हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या व्हिडिओला सुरुवात. कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमाबद्दल खरंच तुम्हाला मनापासून धन्यवाद. असा सपोर्ट असू द्या आपल्या चॅनलवर. उद्या आहे श्रावणातली अमावस्या, म्हणजेच आपण आता उद्या श्रावण महिन्याला निरोप घेत असतो आणि नंतर आपल्या पुढच्या कार्याला म्हणजेच आपल्या नंतर दुसऱ्या सणाला सुरुवात होत असते. अमावस्या आहे दश अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या आहे उद्या. कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे योगिनीची पूजा तुम्ही करायची आहे आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे पितरांची सेवा कशी करायची आहे अमावस्याच्या दिवशी. तर उद्या आहे शुक्रवार, तर उद्या आपल्याला बारा वाजता आपली अमावस्या सुरुवात होणार आहे आणि शनिवारी बारा वाजता संपणार आहे. तर शनिवारची अमावस्या ही आपली सूर्यानं पाहिलेली असते, म्हणून आपल्याला सूर्या त्या दिवशी आपल्याला काही सेवा करायची आहेत आणि शुक्रवारी काही सेवा करायची आहेत. दोन दिवस अमावस्या आल्यामुळे आपण भरपूर असा फायदा घ्यायचा आहे या दोन दिवसाचा. आपण शुक्रवारी बैलपोळा आणि चौसष्ट योगिनीची सेवा करून घ्यायची आहे आणि शनिवार हा आपला खास सूर्यदेवतांनी पाहिल्याबद्दल उदय तिथीनुसार आपण साजरे करत असतो सण, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेलं आहे की उदय तिथीनुसार आपण सण साजरे करायचे असतात आपल्या सूर्याने पाहिल्याच्या नंतर, कारण आपण चौसष्ट योगिनी ही आपल्या अमावस्याच्या काळातच साजरी करायची असते. म्हणून आपण उद्या बाराच्या नंतर शनिवारी बाराच्या आत आपल्याला ते चौसष्ट योगिनीची सेवा करायची आहे आणि आपल्याला बैलपोळा पण उद्याच साजरा करायचा असतो, कारण बै बैलपोळा हा सायंकाळी साजरा केला जातो, कारण बारा वाजता अमावस्या लागते आणि संध्याकाळी आपण ती सेवा करू शकतो. तर आपल्या दोन सेवा तर तुम्हाला माहीतच आहेत, बैलपोळा आणि चौसष्ट योगिनी. तर आपण शनिवारी कोणती सेवा करायची आहे ते आपण पाहूया. आपण शनिवारी आपल्याला पितृदेवतांची म्हणजेच आपल्या पूर्वजांची आपल्याला सेवा करायची आहे. अमावस्याच्या दिवसापासून ते आपल्याकडे येण्यासाठी ते निघणार आहेत, कारण पितृपक्ष महिना आता लवकरच येणार आहे आणि आपल्या चा छान छान सेवा आपल्या पितरांच्या आपल्या हातून घडणार आहेत. तर आपल्याला उद्या खास अशा अमावस्याची पितरांच्या सेवा करायच्या आहेत. आणि आज गुरुपुष्यामृत असल्यामुळे माझ्याकडून पण लक्ष्मी मातेने छान अशा सेवा करून घेतलेल्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघसालच, मी व्हिडिओ सेवा करत करत तुम्हाला बोलणार आहे. तर पहिली सेवा आपल्याला पितरांची करायची आहे, ते म्हणजे तुम्ही शुक्रवारी संध्याकाळी एक लोटा पाण्याने भरून ठेवायचा आहे. तुम्ही ग्लास ठेवा, कोणते पितळ ठेवा, तांबं ठेवा, स्टील ठेवा, कोणताही एक तुम्ही लोटा तुम्ही तांब्या असा भरून ठेवायचा आहे. आणि सकाळी शनिवारी म्हणजेच तुम्ही सकाळी शनिवारी उठल्या उठल्या सकाळी तुम्ही जेव्हाही तुम्ही मेन डोर उग उघडायचं तेव्हा तुम्ही मेन डोर उघडल्या उघडल्या राईट साईडला आणि लेफ्ट साईडला उंबरट्यावर पाणी टाकायचं आहे. म्हणजेच आपले पित्र रात्रभर आपल्या दरवाजावर म्हणजेच आपल्या उंबरट्यावर बसलेले असतात आणि आपला मेन डोर उघडल्यावर ते आत आपल्या घरामध्ये येऊ नये आणि त्यांचा दोष आपल्याला लागू नये म्हणून आपण त्यांना पाणी प्राशन करून त्यांना तृप्त करून पाठवायचं असतं. म्हणून तुम्ही आपण पाण्याने भरलेला तांब्या भरून राईट साईडला आणि लेफ्ट साईडला तुम्ही ते पाणी थोडं थोडं शिंपडायचं आहे आणि आपलं मेन डोर लावून घ्यायचं आहे. नंतर तुम्ही तुमचे पुढचे कामं करू शकता. त्याच्यानंतर आपली दुसरी सेवा म्हणजेच आपण सकाळी सकाळी आपण ती एक सेवा केल्याच्या नंतर सुचिरभूत होऊन आपण सगळे नित्यकर्म आपल्या घरातले आवरून दक्षिण दिशेला तोंड करून एक आसन घ्यायचं आहे. त्या आसनावर आपल्याला बसायचं आहे. ते आसन आपण फक्त पितृदेवतांची सेवा करण्यासाठीच आपल्याला वापरायचं आहे. त्या आसनावर दुसऱ्या कोणत्याही सेवा घडल्या जाणार नाही, या आपण काळजी घ्यायची आहे. फक्त ते आसन आपल्या पितरांच्या सेवेसाठीच ठेवायचं आहे. त्याला कोणाचा हात लागणार नाही, आपल्या घरातल्या व्यक्तींचा, परिवारातल्या लोकांचा. तसं आपण छान जागी आपल्याला ते आसन ठेवायचं आहे. आणि आपण दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला त्या आसनावर बसायचं आहे. आणि आपण नित्यसेवेमध्ये आपल्याला पितृसूक्त म्हणून एक स्तोत्र आपल्याला आहे, ते स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे. आणि ते पठण तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही लवकरात लवकर घेऊन या, कारण त्या पुस्तकात आपल्याला स्वामीच्या केंद्रात ते पुस्तक भेटतं, त्याच्यात अनेक सेवा सांगितल्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला सर्वप्रथम ते वाचल्यावर किंवा वाचण्याच्या अगोदर तुम्ही पितृदेवताचं स्मरण करायचं. स्मरण करत असताना ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा मंत्र तीन वेळेस म्हणायचा आहे. जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही हा मंत्र म्हणला तरी चालतो. दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला हे पठण करायचं आहे. पितृ पितृसूक्त म्हणजे स्तोत्र आपल्याला ते पठण करायचं आहे. रोज आपल्याला अशीच सेवा करायची आहे. आणि ही सेवा करत असताना आपल्या घरातली देवपूजा करण्याच्या अगोदर आपल्याला ही सेवा करायची आहे, देवपूजा नंतर करायची आहे. तर मग हे पठण झाल्याच्या नंतर आपलं आसन जसंच्या तसं घडी करून आपल्याला आपल्या योग्य जागी आपल्याला ठेवायचं आहे. कोणाचा हात लागणार नाही अशा ठिकाणी आपल्याला ते ठेवायचं आहे. नंतर आपल्याला हातपाय धुवून आपली चूळ मुखळून म्हणजेच आपण स्वच्छ हातपाय धुतल्याच्या नंतर मग आपण देवपूजेला सुरुवात करायचं आहे. आणि आपल्या पितृदेवताची पूजा झाल्याच्या नंतर आपल्या देवपूजेला सुरुवात करू शकता. आणि त्या दिवशी आपल्याला दही भाताचं नैवेद्य बनवायचं आहे आपल्या पितृदेवतांसाठी. आमच्याकडे दर शनिवारी आम्हाला हे दही भाताचं नैवेद्य आम्ही बनव बनवतोच, कारण आमच्या लग्नाच्या वेळेस महाराजांनी आम्हाला सांगितलं होतं की दही भाताचा नैवेद्य तुम्ही दर शनिवारी बनवत जा. तर यावेळेस आपल्याला शनिवारी अमावस्या आल्यामुळे आपल्याला त्या दिवशी आपल्याला शनिदेवताची पण तुम्ही मंदिरात जाऊन दिवा वगैरे लावून येऊ शकता. हनुमान चालीसा पण तुम्ही पठण करू शकता. शनिवारची अमावस्या खूप छान आपल्याला योग आहे शनिवारच्या अमावस्येचा. तुम्ही पितराचे दहीभाताचं दहीभाताचा नैवेद्याचं तर आपण दहीभाताचा नैवेद्य तुम्ही त्या दिवशी शनिवारी बनवून घ्यायचं आहे. आणि तुमच्या मेन डोरच्या बाहेर आपण ते नैवेद्य थोडंसं पितरांसाठी काढून घ्यायचं आहे. आणि ते नैवेद्य तुम्ही तुमच्या कावा म्हणजे तिथं जर तुम्ही कावळे असतील तर तुम्ही कावळ्यांना ते नैवेद्य खाऊ घालायचं आहे. जर कावळे नसतील तर मुंग्या वगैरे कोणतेही पक्षी खाले तरी चालते, तुम्हाला पावन होते. ही झाली आपली तिसरी सेवा. तर आपल्याला दुसरी चौथी सेवा पाहायची म्हणजे तर सायंकाळी दिवे लागण्याच्या टायमाला तुम्ही एक दिवा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचं तेल टाकू शकता. त्याच्यामध्ये फक्त आपण काळे तीळ तुमच्याकडे जर असतील तर तुम्ही काळे तीळ काळे तीळ टाकून घ्यायचे आहेत. आणि ते दिवा आपल्याला तुमच्या हंड्यापाशी किंवा तुमचा माठ जर असेल भरलेला माठ, त्या माठापाशी जर दोन्हीही तुमच्याकडं तिथं जर उजव्या किंवा डाव्या साईडला तुम्ही कुठेही लावू शकता. फक्त दक्षिण दिशेला दिव्याचं तोंड असावं आणि आपल्या पित्राचं स्मरण करून ते दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे.
अशी आपल्याला सायंकाळची ती सेवा करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पितृदेवताच्या अशा छान अशा सेवा तुम्ही करून घ्या, कारण ह्या पितृदेवतामुळेच आपल्या घरामध्ये बरकत आरकत म्हणजेच सुखसमृद्धी आपल्या घरात नांदत असते. आणि आपल्या घरात जर पितृदोष असला तर तो पितृदोष निवारण पण या सेवेमुळे होत असते. पितृदोष लागण्याचं कारण म्हणजे आपल्या घरातला एखादा व्यक्ती किंवा स्त्री अपघाती स्वरूपात जर त्यांनी त्यांचा मृत्यू झालेला असाल तर आपल्या घरामध्ये पितृदोष आवर्जून लागतो. जर कोणाच्या घरात पितृदोष नसेल तरीही तुम्ही तुमच्या घरातल्या सुखशांतीसाठी, वैभवप्राप्तीसाठी, आपल्या घरातल्या जोडप्याचं छान प्रकारे संसार सुखाचा व्हावा याच्यासाठी पण तुम्ही हे व्रत म्हणजेच ह्या सेवा तुम्ही पित पितरांच्या दर अमावस्येला ह्या सेवा करू शकता. आणि समोर तुम्हाला छान पितरांच्या कोणकोणत्या वेगवेगळ्या सेवा मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून घ्या. तर तुम्हाला कळलंच असेल की आपल्याला शनिवारी पितरांची सेवा करायची आहे आणि शुक्रवारी बैलपोळा आणि चौसष्ट योगिनीची सेवा करायची आहे. थोडक्यातच तुम्हाला मी पितृदेवतांच्या सेवा सांगलेल्या आहेत, आपल्या पूर्वजांच्या सेवा सांगलेल्या आहेत. कारण आपण कोण गुरूंची किंवा आपल्या देवतांची कोणतीही सेवा, कुलदेवती सेवा, कुलदेवतांची सेवा करत असताना सर्वप्रथम आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करून म्हणजेच आपल्या पितृदेवतांचं स्मरण करून आपण कोणत्याही सेवा करत असतो. आपल्या घरातले जर पूर्वज म्हणजेच पितृदेव जर खुश असतील तर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारची समृद्धी, आपल्या घरात सुख शांती वैभव नांदत असतो. ते खुश तर आपण खुश असं म्हणलं जातं. म्हणून आपण पितृदेवतांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करूया आणि आपला बैलपोळा पण साजरा उद्या करूया. तर बैलपोळा साजरा करण्यासाठी मी आज आज मातीचे बैल बनवून घेतले होते फक्त व्हिडिओ काढण्यासाठी. आम्ही आमच्या अहोंना सांगितलं होतं बैल आणा म्हणून, पण त्यांना काही कामानिमित्त त्यांना आणणं झालं नाही, म्हणून मग मी घरच्या घरीच असे मातीचे बैल बनवून घेतलेले आहेत. फक्त तुम्ही बैलांना इग्नोर करा, कारण <laughs> व्हिडिओच्या व्हिडिओसाठीच मी तुम्हाला दाखवण्यासाठीच बैलाची पूजा कशी करायची त्याच्यासाठीच मी हे बैल बनवून घेतलेले होते आणि स्वतः मीच बनवलेले आहेत. म्हणजेच काल मी तुम्हाला जर चौसष्ट योगिनीचा व्हिडिओ पाठवलेला आहे, तुम्ही ते सगळेजण बघला, छान असा प्रतिसाद मिळालेला आहे. तर काही ताईंना प्रश्न असेल की दोन्ही दोन्ही कसं करायचं, म्हणून मी सांग या व्हिडिओमध्ये सांगत आहे की समोर तुम्ही पेजसो योगिनी काढू शकता, त्यांची पूजा करू शकता, समोरच तुम्ही बैलाची पण पूजा करू शकता. आपण छान अशी बैलाची पूजा करून घ्यायची. आमच्या गावाकडे आमच्या घरी पण बैल आहेत, खूप छान सेवा घडतात आणि बैला पोळा मला खूप आवडतो, कारण त्या दिवशी लग्नासारखं सगळी तयारी होत असते. आज बैलांना आमंत्रण दिलं जातं की असं काहीतरी बोललं जातं, परात वगैरे वाजून आज आमंत्रण दिलं जातं, उद्या लग्नाला या म्हणून असं सांगितलं जातं. आणि उद्या छान अशी मिरवणूक वगैरे काढून बैलाची छान उद्या पूजा होते आणि पुरणाचा नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचा आहे. चला तर मग आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला काय करायचं आहे ते तर तुम्हाला माहीतच आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि खूप असं प्रेम दाखवत आहात, असंच प्रेम दाखवा. आणि आपले हंड्रेड सबस्क्राईब कंप्लीट झाले त्याच्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. हा आकडा छोटाच आहे पण माझ्यासाठी खूप भारी आहे आणि खूप लकी पण ठरलेला आहे, कारण थोड्याच वेळामध्ये हे आपलं हे कंप्लीट झालेलं आहे शंभर सबस्क्रायबर. स्वामींची कृपा, माझी मेहनत, तुमची साथ याच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. तर तुम्हाला बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. असा सपोर्ट असू द्या.